मित्रांनो, ही एक अशी कहाणी आहे जी एका नवविवाहित जोडप्याच्या आयुष्यातील स्वप्नवत सुरुवातीपासून सुरू होते आणि थेट विश्वासघात, कटकारस्थान आणि हत्येपर्यंत येऊन थांबते. sonam आणि raja raghuwanshiच्या प्रकरणाची संपूर्ण देशभरात चर्चा रंगली आहे. आज आपण या संपूर्ण प्रकरणाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी somnath आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. Raja raghuwanshi इंदोरचा तरुण उद्योजक, त्याचे कुटुंबीय शहरात नावाजलेले आणि sonam एक फॅशन डिझायनर. अगदी सर्वसाधारणपणे ज्या प्रकारे लग्न होतात अगदी तसंच घरच्यांच्या माध्यमातून sonam आणि raja raghuwanshiचं लग्न ठरलं होतं. 11 मे 2025 रोजी मोठ्या थाटामाटात त्यांचं लग्नही पार पडलं. सर्व काही सुरळीत चालू होतं. अर्थात असं जरी नसलं तरी तसं भासवण्यात मात्र आलं होतं. लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस अगदी साधारणच गेले होते. मात्र काही दिवसांनी म्हणजेच 20 मे रोजी raja आणि sonam हनीमूनसाठी meghalayला गेले. खरं तर हे दोघं हनीमूनसाठी काश्मीरला जाणार होते. मात्र पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आणि sonamच्या आग्रहाखातर त्यांनी meghalayला जायचं ठरवलं होतं. हनीमूनला गेल्यानंतर सुरुवातीच्या काही दिवसातच त्यांचं कुटुंब, मित्र यांच्याशी त्यांचा संपर्क होता. पण 23 मे नंतर अचानक फोन बंद झाला. काहीच संपर्क होत नव्हता. raja raghuwanshiच्या घरच्यांनी sonamच्या फोनवर फोन करून rajaशी बोलायचं आहे असं म्हटल्यानंतर sonamने उडवाउडवीचे उत्तर देत raja त्या ठिकाणी धबधबा बघायला गेला आहे असंही सांगितलं होतं. rajaच्या कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली. पोलीस चौकशी देखील सुरू झाली. काही दिवसातच meghalayच्या घनदाट जंगलामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह सापडला. शवविच्छेदन अहवाल आणि DNA तपासणीमध्ये तो raja असल्याचं स्पष्ट झालं. अंगावर धारदार हत्याराच्या खुणा, शरीरावरून दागिने गायब होणं या सर्व गोष्टींचा विचार करता प्रथम दर्शनी ती एक नियोजित हत्याच होती. आता संशय sonamकडे वळला आहे, पण ती मात्र त्या ठिकाणी गायब झाली. श्रीलंकेला त्या ठिकाणी तिचा पळून जाण्याचा प्लॅनही असल्याचं सांगितलं गेलं. मग सुरू होतो पोलिसांचा श्वानासारखा शोध. Call record, social media, bank व्यवहार यातून एक वेगळं चित्र त्या ठिकाणी निर्माण केलं गेलं. sonamचा पूर्वीचा एक कर्मचारी Raj kushavah त्याचं नाव, हाच त्या फॅशन स्टुडिओमध्ये काम करत होता. अर्थातच त्या ठिकाणी मालक मात्र sonam होती. दोघांमध्ये प्रेमसंबंध असल्याची माहिती देखील उघड झाली आहे. लग्नानंतर त्या दोघांचे मेसेजवर त्या ठिकाणी कॉलच्या माध्यमातून कॉल देखील सुरू होते ते असं सांगितलं जात आहे. पण पोलिसांनी डिलीट केलेले सर्वच कॉल आणि सर्वच मेसेजेस त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबच्या माध्यमातून परत मिळवले आहेत. शेवटी पोलिसांच्या लक्षात आलं की हा हनीमून नव्हे तर एक क्राईम प्लॅन होता. sonamने काही स्थानिकांना पैसे देऊन raja याला ठार मारण्याचा कट आखला गेला. जंगलात गाईडच्या मदतीने raja एका ठिकाणी नेला गेला आणि मग त्याच्यावर धारदार हत्याराने प्राणघातक हल्ला करण्यात आला.
हल्ला झाला आणि त्या ठिकाणी sonam मात्र त्या ठिकाणाहून गायब झाली. अखेर 9 जून रोजी स्वतःहून आत्मसमर्पण करत sonam एका धाब्यावर सापडली. पोलिसांनी तिला आणि इतर तिघांना अटक केली आहे. चौथा आरोपी मात्र त्या ठिकाणी फरार आहे. आज sonam police कोठडीत आहे. तिच्या मोबाईल, सोशल मीडिया यासोबतच आर्थिक व्यवहारांची त्या ठिकाणी चौकशी देखील सुरू आहे. राजाचा भाऊ आणि कुटुंबीय सीबीआय चौकशीची मागणी करत आहेत. अनेकांनी तर तिला फाशीची शिक्षा व्हायला हवी, यासोबतच काही जण तर तिचा एन्काउंटर करायला हवा असंही सांगत आहेत. सोशल मीडियावर या प्रकरणाच्या तीव्र प्रतिक्रिया उमटताना बघायला मिळत आहेत. काही जण शिक्षा मागतायत, काही जण समाजातील नैतिक अधपतनावर त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत आहेत. ही गोष्ट केवळ एका माणसाच्या मृत्यूची नाही, तर ती आहे प्रचंड कौर्याची आणि पती पत्नीच्या नात्यातील विश्वासघातकाची. तुमच्या मते सोनलच्या या कृत्याला नक्की काय शिक्षा व्हायला हवी, याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.